नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे local news channel ACT 20. आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. सार्वजनिक गणेश उत्सवाला आज मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात घरोघरी गणरायाचं आगमन झालं. आज दिवसातून पावसाच्या काही सरी बरसल्या, मात्र गणेश उत्सवाचा जल्लोष कायम होता. महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाच्या आगमनामुळे सर्वांनाच सुखी आणि समृद्धी मिळाली. लाडक्या गणरायाला घरी आणण्यासाठी आबालवृद्धांनी जिल्हा परिषद मैदानावर गर्दी केली. जिल्हा परिषदेतर्फे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोद्योग अभियान छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं गणपती कारागिरांना स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले होते.
राम राम.
या सर्व करून तुम्हाला माहिती द्यायसाठी.
नाही.
वरुण राजाने चांगली साथ दिलेली आहे.
नागरिकांना काय शुभेच्छा द्याल आणि आपण लावलेल्या उमेद या महाराष्ट्र राज्य सरकारच्या जो उपक्रम आहे याबाबत काय माहिती द्याल?
छत्रपती संभाजीनगरच्या सर्व शहरवासियांना, गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. 3 तारखेपासून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आपण स्वयंसहाय्यता समूहांनी तयार केलेल्या ज्या गणेश मूर्त्या आहेत त्या आपण इथे जिल्हा परिषद मैदानावर लावलेल्या आहेत स्टॉल स्वरूपात. ज्या महिला स्वतः मूर्ती तयार करतात ते डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचं काम आमचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आमचे माननीय प्रकल्प संचालक यांच्या मार्फत करण्यात आलं. मागच्या वर्षी ही सुरुवात होती. आम्हालाही जसा प्रतिसाद पाहिजे होता त्याच्यापेक्षा भरघोस प्रतिसाद ह्याही वर्षी मिळत आहे. ह्या वर्षी आपल्याकडे शाडू मातीच्या मूर्ती, प्रसाद, विविध स्वयंसहाय्यता समूहांनी बँक अर्थसहाय्यातून जे उत्पादन तयार करतात, मग त्या शोभेच्या वस्तू असतील, गणेश मूर्ती असतील, मखर असेल, आसन असेल आणि त्यासोबत 2 महिन्यामध्ये ज्या स्वयंसहाय्यता समूहांनी आपल्या जूट बॅग या सुद्धा विविध आकर्षक स्वरूपात, जशा गणेश मूर्तीची गणराया मूर्ती, गणेश मूर्ती, टिफिन बॅग आणि विविध मोबाईलचे पाऊच सुद्धा उपलब्ध केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना, गणेश भक्तांना आवाहन आहे की आपण ह्या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांना लखपती दिदी बनवण्यासाठी हातभार लावावा, जेणेकरून आपल्याच भगिनी ह्या लखपती होतील आणि आपल्या कुटुंबाचा उद्धार करू शकतील.
धन्यवाद मॅडम. आपलं नाव?
मी सुचिता खोतकर, जिल्हा व्यवस्थापक, आर्थिक समावेश.
प्रेस.
लाईव्ह चालू आहे. एक MCN ला लाईव्ह चालू आहे.
माल दुसऱ्या दुकानावरचा इकडे आणताय.
किती उलाढाल होण्याची शक्यता आहे?
यावर्षी आमची 6 ते 7 कोटी रुपयापर्यंतची उलाढाल होईल सर.
धन्यवाद साहेब. सर्वसामान्य नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना मी आवाहन करतो की या ग्रामीण भागातल्या महिला बचत गटातल्या महिला आहे, यांनी या गणेश मूर्ती स्वतः तयार करून मार्केटमध्ये आणलेल्या आहे. या मागच्या वर्षापर्यंत या गाव स्तरावर विकायच्या, जिल्हा स्तरावर त्यांना आता हा प्लॅटफॉर्म उभारलेला असल्या कारणाने या गणेश मूर्तीची किंमत खूप माफक दरामध्ये आहे आणि त्याची सुबकता खूप चांगल्या पद्धतीने आहे. मार्केटच्या तुलनेमध्ये आमचे दर पण कमी आहे, त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. आणि उर्वरित गणेश भक्तांना ज्यांनी कोणी गणेश मूर्ती घेतली नसेल त्यांना विनंती करतो, इथं एकदा भेट द्या, तुम्ही 100% इथलं गणेश मूर्ती खरेदी करशाल.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
माझं नाव सचिन सोनवणे, जिल्हा व्यवस्थापक मार्केटिंग उमेद.
तिला असं
आम्ही इथं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
10-10 रुपये, 10-10 रुपये.
बघू शकता आता सध्याला आता गणरायाचं आगमन आज होत आहे आणि आपण बघू शकता की आता सध्या टीव्ही सेंटर या भागामध्ये क्राऊड किती जमा आहे, आता नागरिकांचे म्हणजे उत्सुकता किती आपण बघू शकता. चला या पुढे बघूया. दादा नमस्कार, आपलं नाव?
संजय पल्ला.
अच्छा, गणपतीचं आता आगमन आहे आज, कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटते.
चला आपण पुढे बघूया अजून. म्हणजे क्राऊड एवढा जमा झालेला आहे, म्हणजे नागरिक एवढ्या आनंदामध्ये आहे. त्यांचे आपण बघू शकता टीव्ही सेंटर या भागामध्ये दुकानामध्ये पण किती गर्दी आहे. आपण गर्दी बघू शकता. आता आपण वापस पुढे जाऊया, 2 मिनिटं.
भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणुकीत जबरदस्त फटका बसल्यानंतर आता पुन्हा त्यांनी मुस्लिम द्वेषाचं राजकारण सुरू केलं आहे, असा आरोप सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियानं केला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या आधी वातावरण खराब करून त्याचा राजकीय लाभ घेण्यासाठीच भाजपने नितेश राणे सारख्यांना कामाला लावल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. काल शुक्रवारी समाजकंटकांच्या वादग्रस्त वक्तव्यांच्या विरोधात विभागीय आयुक्तालयासमोर SDPIने जोरदार घोषणा देत आंदोलन केलं.
नितेश राणे 1.5 फुटे को अरेस्ट करो, जातिवाद की राजनीति बंद करो, SDPI जिंदाबाद, SDPI जिंदाबाद, बीजेपी मुर्दाबाद, बीजेपी मुर्दाबाद, बीजेपी शर्म करो, बीजेपी शर्म करो, नफरत की राजनीति बंद करो, नफरत की राजनीति बंद करो।
सर, आज फिर से आप आंदोलन कर रहे हैं, क्या विषय है?
अभी सर देखिए, जो एंटी मुस्लिम जो चल रही पॉलिटिक्स, जिसमें बीजेपी ने जो अभी हारी है लोकसभा में, इससे पहले 2019 में बीजेपी आई थी, 5 साल में कोई हेट स्पीच नहीं आई, कोई मुसलमानों के खिलाफ बोला नहीं गया। लेकिन जैसे 2024 के अंदर बीजेपी जैसी ही गिरी, ये 400 पार की जो वो थी उसको 240 पे लोगों ने लाके जब लोगों को समझ में आया कि हेट स्पीच नहीं होनी चाहिए, और इसमें सिर्फ मुसलमान नहीं, नॉन मुस्लिम को भी बहुत ज़्यादा, जो हमारे हिंदू भाई है उनको सबसे ज़्यादा तकलीफ हुई। आज किसान जो है जिनकी ज़रूरत नहीं थी बिल पास करने की, उनके लिए बिल पास किया गया। आज वो जो हमारे पहलवान है वो इतना लड़े मगर उनको कुछ भी नहीं मिला। लेकिन जो रेप केसेस हो रहे जिसके अंदर सबसे ज़्यादा पीड़िता हमारी हिंदू बहनें हैं, जिनके ऊपर इतने अत्याचार हो रहे, उनके ऊपर कोई बिल नहीं बनेगा, बल्कि जो जितने आरोपी है, जो बलात्कारी है, इनको छोड़ा जा रहा है ताकि तुम और बलात्कार करो। इसके ऊपर कोई नहीं बनेगा, इसके ऊपर कोई एमएलए एमपी कोई बोलेगा नहीं, बल्कि मुसलमान, क्योंकि एक मुसलमान के बगैर बीजेपी चल नहीं सकती। मुसलमान जब तक नाम लेगा नहीं, इस्लाम जब तक नाम लेगा नहीं, बीजेपी चल नहीं सकती, ना उसकी सरकार चल सकती है। इसलिए ये बीजेपी मुसलमानों के खिलाफ बोल के हिंदुओं को अपने तरफ कर रही है। जब ये बात करती है कि हम 90% हिंदू है, तब ये मुसलमानों के खिलाफ होती है। लेकिन जब हमारे दलित भाई, जब हमारे मराठा भाई, जब हमारे दूसरे भाई, जब ये इनके खिलाफ कोई बात करते हैं सरकार के खिलाफ, तो ये इनके दुश्मन हो जाते हैं। जब ये हिंदू नहीं होते, जब ये दलित होते हैं, जब ये मराठा होते हैं, जब ये आदिवासी होते हैं, आज कई जितने भी आप देखो जंगल के जंगल खत्म हो रहे हैं, बड़े बड़े उद्योगपति में अमीर से अमीर हो रहे, गरीब से गरीब हो रहे। उसमें सबसे ज्यादा अगर रेशो आप देखेंगे तो हमारे हिंदू भाइयों का है। अगर सिर्फ 15-20% मुसलमान अगर गरीब हो रहा है वो अलग शक्ल है, लेकिन साथ में आप ये भी देखिए कि 80% हिंदू भी गरीब हो रहा है, सिर्फ 2, 3, 4, 5% एक अमीर होते होते जा रहा है। इस चीज को वो बोलना नहीं चाहिए, आगे करना नहीं चाहिए। जो वक्फ बिल का भी जो मामला आया है, वो वक्फ बिल भी इसलिए लाया गया है कि गोवा के अंदर 6000 स्क्वायर फीट जो अब्जों रुपए का है वो देना है। ऐसे ही और पूरे के पूरे हिंदुस्तान में हर जगह पे है। मैं ये सवाल करता हूं आज इस माध्यम से एंटी मुस्लिम पॉलिटिक्स के अगेंस्ट के साथ में कि आप ये बंद करो, क्योंकि आपने आज तक सिर्फ अपने चमचों के अलावा किसका फायदा करे ये बताओ, किसको तुमने आगे बढ़ाया ये बताओ। जब तुम बैठ के खाना खाते हैं, जब तुम दलित को पीछे बाजू रखते हैं, लेकिन उनको अपने साथ बिठा के नहीं खाते, मुसलमानों के साथ तो तुम बैठ के खाते हैं, मुसलमानों के खिलाफ बोलेंगे, मुसलमानों के साथ खाना खाएंगे, मुसलमानों के साथ करेंगे, लेकिन आज एक दलित भाई, आदिवासी भाई, मराठा भाई, जो भी गरीब है, चाहे उसमें ब्राह्मण क्यों ना हो, वो भी गरीब गरीब से गरीब हो रहा है, लेकिन अमीर एक चंद तबका है, वो अमीर हो रहा है। सिर्फ ये अमीरों की पॉलिटिक्स है, और अमीर उसी वक्त अमीर बन सकता है जब दो ग्रुप के अंदर जब तक लड़ाई ना हो। और आज
ऐसा लगता है क्या बीजेपी जीतने पे नहीं, झंडे पे काम कर रही है?
जी, आपने क्या काम करे?
क्या लगता है?
अभी इतने सालों, 10 साल से बीजेपी सरकार है. अभी सूरत के अंदर जिसको देख के रोल मॉडल बोल के बनाया गया, आज वहाँ कितने पुल गिर गए, आज कितने लोगों की वो गई, आप खुद देखिए, बारिश बर्दाश्त नहीं कर रही. अभी जितने नए पुल बने, एक एक बारिश बर्दाश्त नहीं कर रही है. वो एयरपोर्ट के ऊपर वहाँ पे एयरपोर्ट नीचे गिर गया, एक भाई हमारा शहीद हो गया. वो क्या मुसलमान था? नहीं, वो मुसलमान नहीं था, वो भी हमारा हिंदू भाई था. ऐसे कितने लोगों को तकलीफ हो रही है, कितने लोग गड्ढे. अभी तो ये लोग बोल रहे हैं कि रास्ता गड्ढे, रास्ते में गड्ढा नहीं है, गड्ढों में रास्ता है.
बीजेपी में भी बहुत सारा मुस्लिम समाज इन्वॉल्व है, वो भी वहाँ पर बड़े बड़े पदों पे बैठे, वो लोग इसके खिलाफ बोलते नहीं है, क्या कारण है?
वो भी चमचागिरी कर रहे हैं. वो बगैर चमचागिरी के काम नहीं कर सकते. उनको जब तक वो ये नहीं सोच रहे कि लोगों का फायदा किसमें, उसमें उनका ही फायदा है. वो अपने अपने घर भर रहे, उनको दूसरे मुसलमानों से कोई लेना चाहिए ना दूसरे धर्मों से कोई लेना देना है. वो ऐसे मुसलमान है जो हमारे उसमें उनको गद्दार कहा जाएगा, जो कुछ नहीं कर सकते. वो अपने नबी की शान में अगर गुस्ताखी हो रही तो आवाज नहीं उठा सकते, तो उससे ज्यादा लाचारी क्या होंगी, उससे ज्यादा क्या बात होंगी. अगर वाकई में मुसलमान है तो वो भी वहां आवाज उठाए कि आप हमारे नबी के खिलाफ क्यों बोल रहे हैं. और ये बीजेपी में है, वो मुसलमान मस्जिद में जाके नमाज नहीं पढ़ता. जब वो कह रहा है कि मैं मस्जिद में घुस के जो है तो आपको निकाल के मारूंगा, जब ये मुसलमान नहीं रहेगा कि ये मस्जिद में नहीं जाने वाला है, कि ये मंदिर में जाने वाला है.
आपको क्या लगता है, नितेश राणे ने जो स्टेटमेंट दिया है उसके ऊपर उन पर कार्रवाई होना चाहिए, बीजेपी ने उनको पार्टी से निकालना चाहिए, क्या लगता है?
वो तो बीजेपी का मालूम है. हमारा काम सिर्फ ये है कि उसने हेट स्पीच करा, उसने आज एक हिंदू भाई और मुसलमान भाई के बीच में दरार पैदा करा, ताकि आने वाली सिर्फ ये अभी लोकसभा के चुनाव तक के, राज्यसभा के चुनाव तक रहेगा, विधानसभा के चुनाव तक रहेगा, इसके बाद कोई हेट स्पीच देने वाला नहीं है. पूरी नजर हिंदुस्तान की महाराष्ट्र पे टिकी हुई है. महाराष्ट्र की अगर राजनीति में जो आएगा वो आगे काम करेगा. इसी चीज को चलते हुए महाराष्ट्र के अंदर जो आज तक नहीं हो रहा था वो आज महाराष्ट्र के अंदर राजनीति चालू है. और इसमें हमारे गृह मंत्री ये खामोश बैठे हैं, ये हमको अजीब बात महसूस होती है.
शुक्रिया. आपका नाम?
मेरा नाम डॉक्टर मोहम्मद इफ्तिखारुद्दीन सईद, मैं जॉइंट सेक्रेटरी हूँ SDPI Aurangabad.
लोककलावंतांची बैठक संपन्न झाली. यामध्ये येणाऱ्या लोककलावंतांच्या मेळाव्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कलावंतांचे मानधन, ऑनलाईन फॉर्म याबाबत चर्चा होऊन येणाऱ्या अधिवेशनात काही ठराव मांडण्यात येणार असल्याचं यावेळी लोककलावंतांचे नेते एकनाथ अण्णा त्रिभुवन यांनी सांगितलं.
माध्यमातून आम्ही शासनाकडे त्याच्या मागण्या मागणार आहोत.
कोविड काळानंतर लोककलावंतांना जे सुखीचे दिवस होते ते संपले, काही जणांवर उपासमारीची वेळ आलेली आहे, यासाठी आपण काय करणार आहात?
कोरोनाचा वेळ जो होता त्यामध्ये तर उपासमार झालीच झाली, परंतु शासनाने मात्र त्या कलावंताकडे ध्यान दिलेलं नसल्यामुळं ते अजून उपाशीच आहे. त्यांना जे काही कार्यक्रम द्यायला पाहिजे.
संस्थेला काही मानधन द्यायला पाहिजे, जे कलावंत त्यांना कार्यक्रम पाहिजे, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी शासनाने सोडवल्या पाहिजे, यासाठी त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळं परिस्थिती अजून बिकट होत चाललेली आहे. म्हणून आमच्या मागण्यासाठी, आमच्या कलावंताच्या मागण्यासाठी
लोककलावंतांच्या मानधनाचा मोठा विषय आहे, जे खरंच गरजू आणि होतकरू लोककलावंत होते,
यासाठी आम्ही जे निवेदन आम्ही दिले होते, आम्ही जे काही उपोषण केले, आम्ही जे काही निदर्शनं केले, त्या निदर्शनाच्या नंतर मात्र शासनाने निर्णय घेतला आणि या कमिटीचा अध्यक्ष आदरणीय कलेक्टर साहेब राहणार आहेत आणि पूर्वीचे जे काही अध्यक्ष होते ते मात्र इतरांना मानधन द्यायचे, ते कलावंत मूळ कलावंतांना मात्र मानधन मिळत नव्हतं. आता मात्र मध्ये कलावंतावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची आशा मला निर्माण.
मागच्या आपल्या लोककलावंतांच्या कार्यक्रमाला आताचे खासदार तत्कालीन माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी हजेरी लावली होती. त्यांनी तुम्हाला शब्द दिला होता, लोककलावंतांचे मी बरोबर आहे, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी रस्त्यावरही उतरेल. आता तर ते खासदार आहेत, त्यांच्या मार्फत आपण केंद्र सरकारकडे लोककलावंतांच्या मागण्या मांडणार.
सर, मागच्या निवडणुकीमध्ये, मागच्या मेळाव्यामध्ये आदरणीय खासदार कल्याण काळे साहेब या व्यासपीठावर आले. आमच्या सर्व कलावंताला त्यांनी भरभरून मदत केली आणि आश्वासन दिलं होतं की ज्या वेळेस मी या सत्तेमध्ये येईल त्यावेळेस कलावंताचे प्रश्न मी दिल्लीपर्यंत मांडेल असा शब्द त्यांनी दिलेला होता. योगायोगाने आमचे सर्व कलावंत जालना आणि औरंगाबादच्या गल्लोगल्लीमध्ये गेले, त्यांचा प्रचार केला आणि त्यांना निवडून दिलं. ते मात्र आमच्या कलावंताचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय सोडणार नाही एवढी गवाही आम्हाला त्यांनी दिलेली आहे.
आपल्या मेळाव्याची तारीख?
आपल्या मेळाव्याची तारीख आदरणीय नेते आम्ही आमच्या कार्यक्रमाला कोण उपस्थित राहतं त्यांच्या तारखा घेऊन त्या कार्यक्रमाची तारीख निश्चित करण्यात येईल. ऑक्टोबरमध्ये पहिल्या वीक मध्ये आम्ही हा कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न निश्चित करणार आणि तारीख जे आहे ते नंतर जाहीर करू.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
मी एकनाथ त्रिभुवन, मी कलावंताचा सेलचा अध्यक्ष आहे आणि जिल्हा पंचायत समिती.
याबरोबर आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 News. नमस्कार.